भिवंडी तालुक्यातील गुंदवली गावचे रोटेरियन माजी अध्यक्ष प्रमोद म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सचिव यशवंत म्हात्रे व प्रभाकर म्हात्रे यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. बाप्पांच्या आगमनाने संपूर्ण म्हात्रे परिवारामध्ये जल्लोष वातावरण पसरले होते. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रम करून म्हात्रे परिवाराने आपला हा गणेशोत्सव साजरा केला. यावेळी रोटेरियन माजी अध्यक्ष प्रमोद म्हात्रे यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
गणपती बाप्पा मोरया. या सर्व हिंदू भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. गणेशोत्सव आमच्या आगरी कोळ्यामध्ये खूप लोकप्रिय असा असतो. आमचे वडील परमपूज्य स्वर्गीय अनंतराव म्हात्रे यांनी 50 वर्षापूर्वी आमच्या गणेशाची स्थापना केली आणि आजपर्यंत आम्ही सर्व आमचं म्हात्रे परिवार मोठ्या आनंदात, उत्सवात, हर्ष उल्हासात आम्ही हा गणेशोत्सव साजरा करीत असतो. आमच्या गावामध्ये जवळजवळ 60% लोकांच्या घरी गणेशाची स्थापना करीत असतात. गणेशोत्सव मोठ्या आनंदात साजरा करत असतात. गणपती येणार म्हणून सर्व घरामध्ये धावपळ असते, तयारी करतात, रंगरोटी, साफसफाई, गणपतीचे आरस, डेकोरेशन असं चालत असतं. आणि ज्या दिवशी गणपती बाप्पा बसतो त्या दिवशी गणपती बाप्पांना मोठ्या वाजत गाजत आणतात आणि बसवतात. आणि 10 दिवस आम्ही गणपतीची मोठ्या मनोभावे पूजा करत असतो. दोन टाइम आरती असते, भजन असते, पूजा अर्चा असते, महिला वर्ग असतात, या गौरी गणपती गाणी गात असतात. याच्या खूप म्हणजे मोठ्या आनंद उत्सवामध्ये साजरा करत असतो. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांमध्ये एक मोठ्या ऊर्जेचं वातावरण असते. गणपती बाप्पा हा सुख करता दुःख करता, 64 कलांचा अधिपती, बुद्धीची देवता असा गणपती बाप्पा कुठले कार्य सुरुवात करताना गणेशाच्या नामस्मरणाने सुरुवात होत असते. हा गणपती बाप्पा सर्वांना कृपादृष्टी ठेवो, सर्वांना आनंदात ठेवो, सर्वांना ऐश्वर्यात ठेवो. कारण काय माहित आहे का, गणपती हा विघ्न करता आहे, पण आज भिवंडीला जे काही रस्त्यांचे, ट्रॅफिकचे जे विघ्न आले ते कुठेतरी दूर व्हायला पाहिजे. आज आपला कामगार वर्ग कामावर वेळेवर पोहोचू नाही, शाळेतली मुलं शाळेत वेळेवर पोहोचू शकत नाही, कोणी आजारी असेल तो दवाखान्यात पोहोचू शकत नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये रस्त्यांच्यामुळे, दुरावस्थेमुळे प्रत्येकाला खूप वेळ जात असतो. कुठंतरी गाड्यांचं नुकसान, डिझेलची नासाडी आणि वेळेचा उपयोग, मानसिक आणि शारीरिक त्रास होत असतो. कुठंतरी हे विघ्न दूर करून भिवंडी हा औद्योगिक नगरी आहे, आर्थिक नगरी आहे आणि कुठेतरी विकासाच्या बाबतीत कुठेतरी कमी पडलेला आहे, ती कमतरता दूर होऊ दे आणि सर्व विघ्न दूर होऊ दे आणि आपल्या राज्यावर जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती सर्व दूर हो, सर्वांना सुखात आनंदात ठेवो, हीच माझी गणपती बाप्पाची प्रार्थना. धन्यवाद.
नमस्कार. हिंदू धर्मातील सर्वांचे आवडते दैवत आणि प्रथम ज्याची पूजा केली जाते, सर्व कार्यासाठी प्रथम पूजा केली जाते. असा ईश्वर गणपती बाप्पाची यावर्षी 27 तारखेला आपल्या घरी प्रतिष्ठापना झालेली आहे. अनंत चतुर्दशीपर्यंत आपण गणपती प्रतिष्ठापना करतो. या गणपती उत्सवाच्या निमित्ताने सर्व गणेश भक्तांना मी शुभेच्छा देतो आणि या वर्षी जे विघ्न आले ते गणपती दूर करो अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.